धर्मवीर आनंद दिघेंनी मिळवलेलं ठाणे एकनाथ शिंदे गमावणार की काय असं चित्र गेल्या काही दिवसांपासून दिसत होतं. कारण महायुतीच्या जागा वाटपात ज्या सहा ते सात जागांवरून तिढा आहे त्यात एक जागा ही ठाण्याची होती. ठाण्याच्या जागेवर भाजपचा प्रबळ दावा होता, पण शेवटी शिंदेंनी बाजी मारत हा मतदारसंघ आपल्या पदरात पाडून घेतला आणि आपला हुकूम एक्काही मैदानात उतरवल्याचं बोललं जातंय. आता शिंदेंचा डाव काय असणार? जागा वाटपात ठाण्याची जागा मिळाली तरी ती राखण्यात शिंदेंना यश येईल का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. एकीकडे महाराष्ट्रात लोकसभेचं पहिल्या दोन टप्प्यातलं मतदान पार पडले, पण महायुतीत काही जागांवरून अजूनही एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे आणि यातली एक जागा होती ती thane loksabha मतदारसंघाची. पण ठाण्याचा तिढा आता सुटल्याचं चित्र आहे, कारण एकनाथ शिंदेंचा दावा असलेल्या काही जागांसाठी भाजप आग्रही होतं. त्यात शिंदेंचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कल्याण आणि ठाण्याच्या जागेचा समावेश होता. पण कल्याणच्या जागेवर एकनाथ शिंदेंचे पुत्र आणि विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे भाजप आता काही ठाण्याची जागा शिंदेंसाठी सोडणार नसून भाजपचं ठाण्यात तयारीलाही सुरुवात केल्याचं बोललं जात होतं. मात्र ठाण्याची जागा मिळवण्यात शिंदेंना यश आले आणि लवकरच याबाबत अधिकृत घोषणा होऊ शकते. शिंदे गटाकडून thane loksabha मतदारसंघासाठी अनेक नेत्यांची साखर पेरणी सुरू होती. शिंदे गटाकडून रवी फाटक, प्रताप सरनाईक यांच्या नावाची जोरदार चर्चा होती, पण ही सगळी नावं मागं टाकत एकनाथ शिंदेंनी नरेश म्हस्केंच्या रूपानं ठाण्यात आपला हुकुमी एक्का टाकल्याचं बोललं जातंय. नरेश म्हस्के हे गेली अनेक वर्ष ठाणे जिल्हा प्रमुख आहेत. दोन हजार चौदाला नरेश म्हस्के हे ठाणे शहरातून निवडणूक लढवणार होते, पण ऐन वेळेला काँग्रेसमध्ये गेलेले रवी फाटक हे शिवसेनेत परत आले. रवी फाटक आणि एकनाथ शिंदे हे जुने सहकारी असल्यामुळे एकनाथ शिंदे हे रवी फाटक यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते. रवी फाटक आल्यामुळे नरेश म्हस्केंचं नाव मागं पडलं. एकनाथ शिंदेंनी फाटक यांना निवडून आणण्याची जबाबदारी नरेश म्हस्केंवर सोपवली आणि त्यामुळे म्हस्के यांचा दोन हजार चौदाला आमदारकीचा पत्ता कट झाला. आता एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर नरेश म्हस्केंनी त्यांना भक्कम साथ दिली, त्यामुळे त्याचं बक्षीस नरेश म्हस्केंना मिळू शकतं आणि thane loksabha मतदारसंघात म्हस्के निवडणूक लढवू शकतात. नरेश म्हस्के हे श्रीकांत शिंदेच्याही जवळचे मानले जातात. शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या पडद्यामागील हालचालींमध्ये नरेश म्हस्केंचा मोठा वाटा असतो. त्यात शिंदेची ठाण्यातली ताकद पाहता याचा फायदा नरेश म्हस्केंना निवडणुकीत होऊ शकतो. ठाणे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. एकनाथ शिंदे गेली चार टर्म जिथून निवडून येतात तो विधानसभा मतदारसंघही ठाण्यातच येतो. आनंद दिघेंनंतर त्यांचे शिष्य म्हणून ओळखल्या जाणारे एकनाथ शिंदेचं सध्याच्या घडीला ठाण्यात एक हाती वर्चस्व आहे. आता सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर शिवसेनेत फूट पडली असली तरी नगरविकास विभागाच्या माध्यमातून मुंबई महानगर क्षेत्रात येणाऱ्या शहरांवर शिंदेंनी आपली पकड मजबूत ठेवली. ठाणे आणि आसपासच्या शहरातल्या राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेवर शिंदेंची अगदी बारीक नजर असते. शिवाय कल्याण लोकसभा मतदारसंघातही श्रीकांत शिंदेंचंच वर्चस्व आहे.
असं असलं तरी कागदावर मात्र भाजपची ताकद इथं जास्त असल्याचं चित्र आहे. thane loksabha मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी ठाण्यात संजय केळकर, ऐरोलीत गणेश नाईक, बेलापूरमध्ये मंदा म्हात्रे हे भाजपचे आमदार आहेत, तर मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघात गीता जैन या अपक्ष आमदार आहेत. आता गीता जैन या अपक्ष आमदार असल्या तरी त्यांचं मूळ हे भाजपचे. उरलेल्या दोन म्हणजेच कोपरी पाच पाखाडीतून स्वतः मुख्यमंत्री eknath shinde आमदार आहेत, तर ओवळा माजीवाडातून शिंदे गटाचे प्रताप सरनाईक हे आमदार आहेत. आता प्रताप सरनाईक हे सध्या शिंदे गटात आहेत. तसं असलं तरी त्यांची भाजपशी असणारी जवळीक उघड आहे. त्यामुळे thane loksabha मतदारसंघात सध्या भाजपची ताकद जास्त असल्याचं पाहायला मिळतंय आणि म्हणूनच भाजप या मतदारसंघासाठी आग्रही होतं. आता इथं भाजपच्या आमदारांची संख्या जास्त असली तरी एकनाथ शिंदेंची ठाण्यातली ताकद सगळे जाणून आहेत. त्यामुळे ही जागा मिळवण्यात शिंदेंना यश आल्याची चर्चा आहे. पण मतदारसंघ मिळवला तरी तो निकालानंतर राखण्यात शिंदेंना यश येईल का असा आता प्रश्न आहे. कारण ठाण्यात आधी भाजपचा वरचष्मा होता. आनंद दिघेंनी हट्टानं हा मतदारसंघ मागून घेतला आणि आपली ताकद इथं वाढवली. आनंद दिघेंच्या पश्चात ठाण्यात शिंदेंनी पुढे आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. ठाण्यात आपली ताकद वाढवली होती. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला एकनाथ शिंदेंनी मायक्रो मॅनेजमेंट करून राजन विचारेंना ठाण्यातून खासदार केलं. पण ठाण्याचे विद्यमान खासदार राजन विचारे हे सध्या ठाकरे गटात आहेत. त्यांच्या विरोधात शिंदेंनी नरेश म्हस्केंना उमेदवारी दिली तर बंडानंतरची एकंदर राजकीय परिस्थिती पाहता निकाल काय लागू शकतो याचा अंदाज बांधणं अवघडच आहे. पण आपल्याच बालेकिल्ल्यात विजय मिळवणं शिंदेंना जमेल की ठाकरेंचा उमेदवार ठाण्यात शिंदेंवर भारी पडेल? दिघेंनी मिळवलेलं ठाणे शिंदे राखणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.